लागतात, पाणी कमी लागतं. हे नवीन तंत्रज्ञान आपल्याला स्वीकारल्याशिवाय गत्यंतर नाही. मी प्रकाश पोरेंना विनंती करेन की पुन्हा एकदा आपण काहीतरी बोलूया आणि तुम्ही 50, 50, 100, 200 शेतकरी घेऊन या, तिथं प्रत्यक्ष पीक बघा, नेहमीचं पीक बघा, AIचं पीक बघा. मी आत्ता तुमच्याकडं केळी पाहिली आणि तुमचा केळी उत्पादक त्यांनी चांगलं काम केलं. त्याची केळी ही चांगली होती तुमच्या कंपाऊंडमध्ये. पण AIचा वापर केला तर ती केळी ही अफलातून उत्पादन देते असा माझा अनुभव आहे. सध्या मी दोनच पिकं घेतली, एक ऊस आणि दुसरं केळी. पण माझ्या परिसरामध्ये 10,000 शेतकरी पुढे आले आणि ते सगळेजण AIचं तंत्रज्ञान वापरायला तयार झाले आणि आता आम्ही त्याला योग्य ते मार्गदर्शन आमच्या संस्थेमार्फत नेहमीच करतो आणि आम्हाला असं दिसतंय की त्याचं पीक हे प्रचंड प्रमाणात सुधारलं. 10,000 हा काही लहान आकडा नाही. 10,000 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तुम्ही ते पीक बघू शकता. उद्याच्याला माझ्या शेतात तुम्ही पीक बघेल तर कदाचित असं म्हणतील, हे मंत्री होते, यांना काय सरकारचा पाठिंबा वगैरे वगैरे. पण 10,000 शेतकरी एका भागातले त्याच्यात उतरतात आणि त्यांच्या पिकावर परिणाम झालेला आहे हे दिसतं, ही साधी गोष्ट नाही. आणि म्हणून अशांची शेती ही बघण्याच्यासाठी तुम्ही जरूर माझ्याकडे नावं द्या, यादी द्या, दिवस सर्व सगळी व्यवस्था तिथे आम्ही करतो. पण येऊन कारण आमचा हेतू हा आहे की नवीन तंत्रज्ञान जर इतका बदल करत असेल तर या रस्त्याला आपल्याला जाण्याशिवाय गत्यंतर नाही. आज शेतीवरचा बोजा कमी केला पाहिजे. आज ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे ते धोरण करते, शेतीमालाच्या किमती असोत किंवा शेतीच्या संबंधी धोरणं असोत, त्याच्याबद्दल कितपत तुमच्याबद्दल सहानुभूती ठेवणार आहेत याच्यावर मी भाष्य करू इच्छित नाही, कारण हे राजकीय व्यासपीठ नाही. पण काही ना काहीतरी बदल आणि दुरुस्ती ही करण्याची गरज आहे, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. महाराष्ट्रामध्ये सुदैवानं 4 विद्यापीठ आहेत आणि या चारही विद्यापीठामध्ये याच्यात काही ना काहीतरी निकाल घेतला पाहिजे.
महाराष्ट्र सरकारने परवा एक निकाल घेतला आणि तो AIच्यासाठी 500 कोटी रुपयाची तरतूद महाराष्ट्र सरकारने बजेटमध्ये केली आणि जे कोणी शेतकरी करत असतील त्यांना प्रोत्साहन द्यायचा निकाल हा घेतला. हा निकाल गेल्या 15 दिवसाचा आहे. मला असं वाटतं, माझा आग्रह महाराष्ट्र सरकारकडे की ऊसाचं उत्पन्न याचा अनुभव फायदा, पण तुम्ही कापूस, सोयाबीन या दोन पिकांची तातडीने निवड करा. या दोन पिकांना AIचं तंत्रज्ञान आणि त्यासाठी लागणारं अर्थसहाय्य कसं देता येईल याची भूमिका लवकर स्पष्ट करा आणि जिथं कापूस पिकतो, जिथं सोयाबीन पिकतं, जिथं अन्य पिकं पिकतं त्या भागामध्ये हा कार्यक्रम घेतला पाहिजे. त्याच्याबरोबर हॉर्टिकल्चर, फळबाग योजना या कामामध्ये आपण फार लक्ष घातलं होतं आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये फळबागांची संख्या ही फार वाढली. त्याही ठिकाणी हे AIचं तंत्रज्ञान हे आणण्याची गरज आहे. त्याचा उपयोग हा झाल्याच्या नंतर शेतकऱ्याला एकदा अनुभव आल्यावर त्याला सांगावं लागत नाही. तो अनुभव आला, पीक त्यांनी पाहिलं आणि पदरात पडलं की मग तो कुणाची वाट बघत नाही, तो स्वतः कष्ट करतो आणि अशा कष्टकरी माणसाला योग्य मार्गदर्शन आणि योग्य ते अर्थसहाय्य हे करणं याची आवश्यकता आहे. आणि ते करायला आपल्याला एक सरकारला जागृत केलं पाहिजे. तुम्ही हा जो नागपूरला परवा प्रयोग केला बच्चू कडू तुम्ही लोकांनी, त्याच्यामुळे एक चर्चा सुरू झाली. मुंबईमध्ये तुमचं नागपूरचं हे जे चाललं होतं आंदोलन, त्यावेळेला मुंबईमध्ये मंत्रालय असो, विधिमंडळ असो, त्याच्यात प्रचंड चर्चा होती की याच्यात वेळीच लक्ष घातलं नाही तर आपल्या अंगलट येईल, या प्रकारची एक चिंता जाणकार धोरणकर्ते यांना पडलेली. आणि म्हणून जे काही परवा ठरलं, मला काळजी एकच आहे.
सोच रहा हूँ एक गाड़ी ले ही लूं।
हाँ तो ले ले, पर छोटी लेना, सस्ती मिल जाएगी।
अच्छी गाड़ी लो, बड़ी गाड़ी लो, बड़ा सोचोगे तभी तो कुछ बड़ा होगा। क्यों भाई?
सच्चा दोस्त वही जो आपके बारे में सोचे. Auto loans from IDBI Bank. Bank ऐसा, दोस्त जैसा.
की काम लंबे होतं, त्याच्यात तो लवकर पदरात पडत नाही आणि त्यामुळे निवड कमिटी नाही, कमिटी निवडली आनंद आहे, पण त्याच्यावर आपल्याला जागरूक राहावं लागेल. दर
अधिकारी झाले, केवळ अधिकारी लोक घेतले त्या समिती.
नाही चालेल. अधिकारी ठीक आहे, त्यांचं योगदान मी नसतं असं म्हणत, पण याच्यामध्ये प्रत्यक्ष शेती करणारा अनुभव असलेला, शिवाराची माहिती असलेल्या निदान 50% लोक हे घेणं हे अधिक गरजेचं आहे. पण बघूया त्यातनं काय होतं आणि त्याबद्दलचा आपल्याला विचार करावा लागेल. इतर प्रश्नामध्ये हवामान बदलाचा प्रश्न, मी जे AIचं तंत्रज्ञान तंत्र सांगितलं त्या सगळ्याचे परिणाम बघायला हवामान काय करतंय याच्यातून अधिक स्पष्ट होतं. त्याच्यानंतर इथं हा जो प्रश्न एक आहे, सेंद्रिय शेती, जैविक शेती, हल्ली विशेषतः शहरांच्यामध्ये सेंद्रिय शेती, जैविक शेती याची फार चर्चा चालू आहे. चांगली गोष्ट आहे, त्याचं उत्पादन वाढेल, त्याला किंमत होईल, पण ही गोष्ट दुर्लक्षित करून चालणार नाही की दर एकरी उत्पादन हा विषय दुर्लक्षित करून चालणार नाही. सेंद्रिय शेती त्याला डिमांड आहे. समाजाचा एक वर्ग सेंद्रिय शेतीचा पासून तयार झालेलं पीक याच्याबद्दल मागणी असलेला, आस्था असलेला वर्ग निश्चित आहे. पण त्याचं कॉस्ट ऑफ कल्टिवेशन, उत्पादन खर्च आणि बाजारात मिळणारी किंमत या दोन गोष्टीच्या बाबतीत तारतम्य ठेवलं नाही तर कदाचित अडचणी होऊ शकतात. हे सबंध हे सूत्र फायद्याचं आहे, पण त्याला धरून अनेक गोष्टी विशेषतः मार्केटिंगच्या संदर्भात या कराव्या लागतात आणि ते केल्यानंतर त्याचे रास्त निकाल हे आपल्याला बघायला मिळते. त्याच्यामध्ये अशा हा जो प्रश्न याचं भाष्य करणं योग्य करणे मला कळत नाही. जरांगे यांनी आरक्षण आंदोलन, मराठा, देशमुख, कुणबी वगैरे वगैरे याच्याकडे कसं बघ? माझं मत थोडं वेगळं आहे. मला असं वाटतं, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दलचा आदर तुम्हा आम्हाला सगळ्यांच्या अंतःकरणात आहे. हा राजा असा राजा होऊन गेला की त्यांनी आपलं राज्य, एकेकाळी अनेक राज्य होते. नागपूरला भोसल्यांचं राज्य होतं, औरंगाबादला देवगिरीच्या यादवांचं राज्य होतं, आणखीन कुठं कुणाचं राज्य होतं. पण देवगिरींचं राज्य, भोसल्यांचं राज्य, मोगलांचं राज्य, शिवाजी महाराजांचं राज्य हे भोसल्यांचं नव्हतं. हे राज्य रयतेचं होतं. या देशाच्या सामान्य माणसाचं कष्ट करायचं आणि म्हणून त्यांनी राज्य जे उभं केलं ते रयतेचं राज्य उभं केलं. रयत म्हणजे कोण? अठरा पगड जाती. शिवाजी महाराजांचं सैन्य दल होतं, त्या सैन्य दलामध्ये अनेक जातीचे धर्माचे लोक होते, मुस्लिम सुद्धा होते. आणि या सगळ्यांच्या निष्ठा राज्यावर होत्या, कारण निष्ठा द्याव्यात अशा प्रकारचा नेता हा शिवछत्रपतींच्या रूपानं त्यांच्यासोबत होता. आणि अशा फरक जाती जमातीचा ज्यावेळी विचार करतो त्यावेळेला मी मराठा आहे एवढंच मी म्हणणं हे कितपत फायद्याचं आहे, योग्य याचा विचार करायला पाहिजे. कष्ट करणारा मराठा असेल, कष्ट करणारा देशमुख असेल, कष्ट करणारा कुणबी असेल, कष्ट करणारा असा जातीचा असेल, तो आपला, त्याच्यासाठी मदत, त्याचा सन्मान, त्याच्यासाठी आरक्षण, या गोष्टीचा आग्रह हा आपण धरला पाहिजे. दुर्दैवानं आज विशेषतः मराठवाड्याच्या काही जिल्ह्यामध्ये एक वेगळे वातावरण झाले.
त्याच्यामध्ये बीड जिल्हा, त्याच्यामध्ये जालना जिल्हा, त्याच्यामध्ये परभणी जिल्हा, त्याच्यामध्ये उस्मानाबाद जिल्हा. या जिल्ह्याचं गावातलं वातावरण हे बिघडलेलं आहे. कसं बिघडलं, का बिघडलं? आणि त्याचं कारण एक अंतर निर्माण झालं. गावामध्ये हॉटेल असलं आणि ते हॉटेल मराठा समाजाचं माणसाचं असलं आणि एखादा ओबीसी तिथे गेला तर ओबीसी हॉटेल मराठ्याचं आहे म्हणून जात नाही, किंवा ओबीसीचं हॉटेल असेल तर मराठा तिथं जात. हे चित्र कधी महाराष्ट्रात नव्हतं. ते चित्र आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात झालेलं आहे. आणि त्याचं कारण समाजाची एकतेची जी वीण आहे ती वीण उसवली जातीनं, धर्मानं, आणि त्याचा परिणाम कटुता ही वाढलेली आहे. आज सकाळी येताना मी वाचत होतो की लातूरला का कुठं डाक बंगल्यामध्ये मारामारी झाली. कशामुळे झाली? आरक्षणाचा आग्रह करणारे जरांगे यांचे काही लोक आणि ओबीसीचा प्रश्न मांडणारे दुसरे लोक यांच्यामध्ये वादावादी झाली, त्यांची मारामारी झाली. म्हणजे कटुता कुठेही गेलं त्यात व्हायला लागलेली, हे चित्र चांगलं नाही. आपल्याला समाज एकत्रच ठेवावा लागेल. पंजाबराव देशमुखांनी एकेकाळी मोहीम केलेली होती, तुमचं नाव लिहिताना तुम्ही करेक्ट लिहा, मराठा लिहा, देशमुख कुणबी लिहा, कधी वाद नाही झाला त्या काळात. चव्हाण विदर्भामध्ये कुठे गेलो ते नातेवाईक सुद्धा या सगळ्याच आहेत. माझ्या कुटुंबामध्ये विदर्भामध्ये देशमुख म्हणून नातेवाईक आहेत आणि कुणबी असे नातेवाईक, काही फरक नाही त्यात. पण आपण हा जो वाद वाढवत बसतो तर त्याची किंमत ही कष्टकऱ्यांना होईल आणि तो कष्टकरी म्हणजे कास्तकार, कष्टकरी म्हणजे शेतकरी, आज त्याचं जीवन हे या कटुतेमुळे उद्ध्वस्त झालं, याच्यात आपलं हित नाही. आणि म्हणून सगळ्यांचं आरक्षण जिथं आवश्यक आहे तिथं आवश्यक, याच्याबद्दल काही शंका नाही, आरक्षणाला विरोध नाही, पण कटुता नको.
सामाजिक दुरावा नको आणि त्या दृष्टीनं प्रयत्न केले पाहिजेत. एवढंच या ठिकाणी मला या निमित्तानं सांगायचं. आणखी बऱ्याच गोष्टी बोलता येतील. मला दुसऱ्या एका कार्यक्रमात जायचं आहे आणि खरं सांगायचं म्हणजे मला बोलायला थोडी अडचण येते काही ट्रीटमेंटमुळं, आणि म्हणून मी काही अधिक बोलू शकलो नाही. मी प्रकाश पोहरे, त्यांचे सगळे सहकारी, अन्य जिल्ह्यातून आलेले आमचे सगळे सहकारी यांना अंतःकरणापासून धन्यवाद देतो. त्यांनी शेतकरी लूट वापसी हा पुस्तक ग्रंथ लिहिला. मी तो वाचतो, पण वाचेल तर कळेल, पण पोहरे म्हणल्याच्या नंतर शेतकऱ्याची लूट कशी होते हे एक अर्धा तास ऐकावंच लागतं. त्याशिवाय तो दिवस मीटिंग आमची होत नाही. आणि जिथं सांगायला पाहिजे तिथं सांगायला पोहऱ्यांच्याकडं शब्दाची कंजूशी कधी असते आणि ते आपल्या हिताच्यासाठी ही भूमिका घेतात. त्या पुस्तकाचं प्रकाशन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो आणि माझे दोन शब्द
कानाचे.